पाकिस्तानशी क्रिकेट खेळणाऱ्या केंद्र सरकारच्या शिवसेनेतर्फे पेणमध्ये जाहीर निषेध. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेल्या जवानांच्या बलिदानाची थट्टा करणारे तसेच पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट सामने खेळण्यास परवानगी देणारे दुटप्पी केंद्र सरकार या विरोधात संतप्त व्यक्त करण्यात आला आहे. आज पेण नगर परिषदेसमोर जोरदार जाहीर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेच्या महिला यांनी केले. कुंकू माझा देश माझा अशी घोषणा केली. एकीकडे सरकार महिलांच्या संरक्षणासाठी कायदे तयार करत नाही, तर दुसरीकडे पाकिस्तानला क्रिकेट खेळण्याची संधी देत आहेत. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, असं शिवसेनेच्या सर्व रणरागिणी यांनी पेण येथे नगर परिषदेच्या समोर आंदोलन केले. या आंदोलनात दीपेश्री पोपटफोडे, दीपोश्री पोटफोडे, दर्शनाथ जौखे, मनीषा भोईर, महानंदा तांडेल, जयश्री घरत, वैष्णवी समीर सुवर्ण कुटे, धनवती दाभाडे, अर्चना पाटील, नेत्रा घरत, क्षमा म्हात्रे, रेखा पाटील, नीलम म्हात्रे तसेच श्री प्रसाद दादा भोईर, शिवसेना रायगड जिल्हा पेण पनवेल कर्जत विधानसभा संपर्क प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आघाडीने निषेध, माझं कुंकू माझा देश हा अभियान हे केलेलं आहे. आज घराघरातून आम्ही आपलं कुंकू गोळा करून ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पाठवणार आहोत. कारण सिंदूर ऑपरेशनच्या गोड नावाखाली त्यांनी जनतेची भूलथाप केलेली आहे. पाकिस्ताननी गेले अनेक दिवस, अनेक वर्ष आपली निरपराध जनता मारलेली आहे. अनेक महिलांचं कुंकू पुसलेलं आहे. पहलगामच्या हल्ल्यात आपण पाहिलेलं आहे, जे फिरायला गेलेल्या महिलांना कुंकवावर फक्त पुरुषांवर हल्ला करून कुंकू पुसण्याचं काम महिलांचं केलेलं आहे. आणि त्याच पाकिस्तानची मॅच परवानगी भारत सरकार देतच कसं? आमचा हा तिथं तीव्र त्याच्यासाठी निषेध आहे. आज आम्ही त्यासाठी आमचं कुंकू जे या पाकिस्तानमुळे धोक्यात आहे ते नरेंद्रजी मोदींना पाठवून त्यांना आठवण करून देतो की ज्या सिंदूर ऑपरेशनचं तुम्ही नाव ठेवलं होतं, आम्ही कुठेतरी नरेंद्र मोदीजी आता सिंदूर ऑपरेशन अमित शाह ह्यांच्यामार्फत आपण पाकिस्तान हल्ला आपल्या ताब्यात घेणार या खुशीत होतो आणि ते तर झालं नाही. कुणाचं तरी ऐकून तुम्ही सगळं ऑपरेशन थांबवून ठेवलं.
आणि तरीसुद्धा परत आता पाकिस्तानबरोबर मॅच खेळण्यासाठी आज पाकिस्तानच्या मॅचला परवानगी दिली, उद्या पाकिस्तानची टीम भारतात आणायला बोलवाल आणि भारतात मॅच घ्याल, त्याच्या आधीच आम्ही हा निषेध करतोय आणि आमचा तीव्र निषेध आहे. हे कदापि घडून देणार नाही. आमच्यावर बाळासाहेबांचे पगडा पडलेला आहे. कधीही पाक धार्जिण्या मुसलमानांना आम्ही कधीच साथ दिलेली नाही. त्यामुळे पाकिस्तानच्या विरोधात जिथे काही आम्हाला निषेध करता येईल तेवढा आम्ही करणार. आजसुद्धा आम्ही संध्याकाळी कोणीही आमच्या शिवसैनिकांपैकी कोणीही ती मॅच बघणार नाही, त्यांचा TRP अजिबात वाढून देणार नाही. यासाठी आम्ही आज सर्व महिला घराघरात जाऊन ज्यांना ज्यांना आपल्या कुंकवाची आज भीती वाटते की आज आपलं कुंकू धोक्यात आहे, त्यांच्याकडून सर्व कुंकू गोळा करून ते नरेंद्र मोदीजींना पोस्टामार्फत पाठवणार आहोत. धन्यवाद.
माझं कुंकू माझा देश या अभियानांतर्गत आज सर्व शिवसेना महिला संघटनेच्या वतीने केंद्र सरकारचा धिक्कार करण्यासाठी या अत्यंत निर्दयी व असंवेदनशील अशा सरकारचा धिक्कार करण्यासाठी राज्यभरातून आंदोलनं चालू आहेत, मोर्चे चालू आहेत. या केंद्र सरकारचं फक्त जुमलेबाजी हे एवढंच एक काम राहिलेलं आहे. हे सर्वांना देशभक्तीचे, राष्ट्रभक्तीचे, राष्ट्रवादाचे सर्टिफिकेट वाटत बसतात, परंतु जेव्हा अर्थकारणाचा विषय येतो, सट्टेबाजीचा विषय येतो, तेव्हा यांची राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती कुठे गायब होते हा प्रश्न पडलेला सर्वसामान्य जनतेला आहे. आणि क्रिकेट हा आता केवळ खेळ राहिलेला नाही आहे, ती एक भावना राहिलेली नाही आहे, तर ते केवळ एक अर्थकारण झालं आहे. याचंच आज प्रत्यंतर या भारत पाक क्रिकेट सामन्यातून आज आपल्याला दिसून येत आहे. तेच ते पंतप्रधान होते की ज्यांनी आपल्या पहलगाम हल्ल्यानंतर जनतेला संबोधित करताना टेररिझम आणि ट्रेड हे एकत्रित चालणार नाही, पाणी आणि खून हे एकत्र वाहणार नाहीत असं आम्हा सगळ्या जनतेला आव्हानित केलं होतं. आम्हाला देखील, आमचा देखील ऊर भरून आला होता. आमच्या देखील धमन्यांमधून ते जसे म्हणत होते की गरम सिंदूर बहता है, आम्हाला देखील ती भावना झाली होती की असा पंतप्रधान आम्हाला लाभला आहे की ज्याला खरोखर आमच्या शहीदांच्या रक्ताची किंमत आहे, आमच्या सर्वसामान्य महिलांच्या सिंदूरची किंमत आहे. परंतु अगदी थोड्याच दिवसात आजपर्यंत जो जनतेला अनुभव आहे की हे नुसते वड्या वड्या वल्गना करतात, मोठमोठ्या बाता मारतात, मोठमोठ्या जुमलेबाजी करतात आणि वास्तवात मात्र यांचं खरं रूप हे ढोंगीपणाचं आहे. आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्याला या भारत पाक क्रिकेट सामन्यातून दिसून येतोय. माझं या पंतप्रधानांना आव्हान आहे की साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेला आणि सर्वसामान्य भारतीयांना राष्ट्रवादाचे धडे देताय, तोच राष्ट्रवाद खराखुरा काय आहे हे आमच्या बाळासाहेबांनी अख्ख्या जगाला शिकवला होता. त्यांच्या विचारांची आज खरोखर या देशाला गरज आहे आणि या पंतप्रधानांनी ती शिकवण घेऊन आपली पुढील वाटचाल करावी, एवढंच आजच्या निमित्ताने त्यांचा निषेध करून मी व्यक्त करतो.